नमस्कार, Shri Swami Samarth. The joyful journey with Vandita मध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज आपण कुठे फिरायला नाही जाणार आहोत, आज आपण रेसिपी बघणार आहोत. आणि ही रेसिपी मी नाही बनवणार आहे, आई बनवणार आहेत. आई भारतामधून आल्या आहेत, म्हणजे माझ्या सासूबाई. त्यांच्या हातची आपण आगरी पद्धतीची रेसिपी बघणार आहोत आणि त्या काय करणार आहे ते तुम्हाला त्याच सांगतील. सो चला आपण त्यांना विचारूया.
नमस्कार.
आई, आज आपण कुठली रेसिपी करायची आहे तुमच्या हातची?
आ- चिकनची करायची चिकन.
थांबा, चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. आता मला फक्त साहित्य सांगा, आपण काय काय घेतलंय ते.
आपण अख्खा खडा मसाला, गरम मसाला घेतला आहे. तमालपत्र दोन, मिरी चार, लवंग दोन, दालचिनीचा एक इंचावर तुकडा, चक्री फूल, हिरवी वेलची, आलं, लसूण.
हम्म. ते ठेचून घ्यायचं ना आलं लसूण?
हां, ते ठेसून घ्यायचं.
आणि मसाला आता
मसाला हा आपला आगरी मसाला, हळद, जिरे पावडर, धणे पावडर आणि गरम मसाला मसाला.
मसाला, गरम मसाला.
आणि हा कांदा कापून घेतला आहे.
आता आपण एक किलो करतोय ना, मग एक किलोला आपण किती कांदे घ्यायचे?
मीडियममधले सहा कांदे घेतले.
सहा कांदे घेतले एक किलोला.
मीडियम एक किलो.
आणि आम्हाला बटाटा लागतोच चिकनमध्ये, म्हणून आम्ही आता एक बटाटा टाकलाय.
आणि एक बटाटा घेतला आहे. हां,
हे वाटण आहे आणि ते कांदा खोबऱ्याचं आहे, म्हणजे भाजून आई काय काय घेतलं आपण त्याच्यामध्ये?
कांदा, खोबरं आणि थोडा खडा गरम मसाला, मिरी आणि दालचिनी वगैरे असं थोडासा थोडासा.
ओके ओके आणि आलं लसूण.
आलं लसूण.
आणि तेल आता आपण किती आपल्याला पाहिजे ते घेतलंय. आणि चिकनला आम्ही हळद आणि मसाला लावलाय.
बाऊल मी मसाला लावा.
तर आता आम्ही सुरुवात करतो रेसिपीला. किती तेल टाकलं आई आपण?
चार चमचे पळी, चार पळ्या.
चार चार पळ्या टाकल्या. आणि आगरी चिकन म्हणजे थोडीशी तरी हवीच, तर म्हणून चार पळी तेल घेतलं आहे.
तेलावर आता अख्खा गरम मसाला टाकला. गरम मसाल्यामध्ये आलं आणि लसूण चेचलेलं टाकायचं त्याच्यात.
टाकायचं,
हा, लसूण जरासा परतल्यावर मग हा चिकनचा वास येतो ना, म्हणून थोडंसं
परतावून घेतो, वास जाई पण थोडंसं. कधी कधी चिकनचा काही लोकांना वास येतो, म्हणून थोडंसं हिंग टाकायचं.
वास येतो ना, म्हणून थोडंसं हिंग टाकायचं.
आता कांदा टाकायचा त्याच्यामध्ये
हां, आता त्याच्यात कांदा टाकते.
आणि कांदा उभा चिरायचा चिकन करताना. कांदा छान प्रकारे शिजवून घ्यायचा, पूर्ण पूर्ण मऊ होईपर्यंत ना.
मऊ होईपर्यंत लाल मऊ होईपर्यंत. हो.
कांदा शिजतोय, कांदा छान परतून घ्यायचा.
आता कांदा चांगला मऊ झाला आहे लालसर. आता त्याच्यात टोमॅटो टाकते.
ओके,
टोमॅटो बारीक चिरून.
कांद्यावर टोमॅटो परतून झाला, मऊ झाला चांगला टोमॅटो.
हम्म.
आता त्याच्यात हळद, हळद हां सगळे मसा म्हणजे सगळे हळद, तिखट, जिरा पावडर, धना पावडर आणि गरम मसाला.
सगळे मसाले टाकायचे आपण घेतलेत ते.
त्याच्यात थोडीशी कोथिंबीर चिरून टाकलेली आहे परतल्यावर.
मसाला परतल्यावर कोथिंबीर थोडीशी आधी टाकली ना, नंतर पण आपल्याला टाकायचीच आहे, पण आधी थोडासा फ्लेवर येतो ना.
टाक तेलावर टाकले का चांगला फ्लेवर येतो.
मस्त कलर आला बघ एकदम छान. आता चिकन आणि बटाटा टाकला. चिकन आणि बटाटा टाकलं की किती छान रंग दिसतोय बघा. आता मस्त त्याला एकजीव करायचं सगळं.
बारीक गॅस करून ताटावर पाणी ठेवायचं. वाफ आली का, पाणी गरम झालं का वरती ना त्याच्यात टाकायचं टाकायचं.
गरम पाणी टाकायचं, असं वरती पाणी ठेवून द्यायचं. मस्त लाल कलर आला एकदम. तेल पण साईडने सुटलंय थोडं थोडं.
आता त्याच्यात मी मीठ घालते चिकनमध्ये.
हम्म
मीठ घातलं का वर ताटावर पाणी ठेवायचं, मग पाणी सुटलं का ते गरम पाणी त्याच्यात टाकायचं. आता चिकनला किती पाणी सुटलं बघा. हो
हम्म मस्त.
आता आपल्याला पाहिजे असेल तर आपण टाकू शकतो पाणी, असं करू शकतो, शिजल्यावर खाऊ शकतो.
नाहीतर असंच पण हे करू शकतो, शिजल्यावर खाऊ शकतो. आम्हाला आज रस्सा करायचा आहे म्हणून आम्ही पाणी
हां, थोडं पाणी घालायचं त्याच्यात. हा चिकन आता त्या साईडला केलं आम्ही आणि इकडे भाकरी करणार म्हणून एक पेलाभर पाणी घेतलं, उकडीचे भाकऱ्या आणि वरच्या आणि चवीपुरतं त्याच्यात मीठ टाकलं.
चिकन शिजतंय. उकडीच्या भाकरी आपल्या. हां
नवीन माणसासाठी एक पेला पाणी आणि एक पेला पीठ.
हां
पीठ थोडं कमी पण लागू शकतं, कारण पिठावर अवलंबून असतं. काही पीठ बारीक असतं, काही जाडं असतं. जाडं असतं ते फुगतं लवकर, मग पाणी शोषून घेतं.
हां बरोबर. अशी उकळीला आली पाहिजे पाण्याला.
आता चांगली खदखदून उकळी आली पाण्याला. आता पीठ टाकते भाकरीचं आणि ते त्याने हलवून
हॅलो,
चांगलं पीठ याने उलटण्याच्या याने हलवायचं चांगलं, सगळं मिक्स करून घ्यायचं.
हे बघा, असं एकजीव करून घ्यायचं एकदम.
झालं, बंद करते आता.
बघायचं
हा, आता ते भाकरीचं पीठ गरम गरम असतानाच मळायचं, चांगलं मऊसूद मळायचं, चांगलं मऊ मोदकांचं जसं पीठ मळतो तसंच मळायचं भाकरीचं पण मऊसूद एकदम, मग भाकरी चांगली छान येते. हां, पीठ मस्त मऊसूद मळलं पाहिजे असं. हे बघा बोटाने कसं मऊसूद एकदम झालं, बा आतमध्ये जातं आणि बाहेर येते.
बोट असं पटकन बाहेर आलं पाहिजे.
हे बघा
आत्ता मोठा टास्क आहे, सगळ्यांनाच पटकन भाकरी जमते असं नाही, ज्यांना जमत नाही उकडीची भाकरी त्यांच्यासाठी.
बघा एवढा असा गोळा घेतलाय, बघा गोळा घेतला एवढा असा.
हं हं आता पुढची स्टेप असं असं करत जायचं
हां, आता त्याचा हां पुढची स्टेप. हां,
हातानेच.
हातानेच आता हाताला पाणी लावायचं आणि परातीला पाणी लावायचं चांगलं व्यवस्थित, आणि मग भाकरी थापायची.
पोलपाट लाटणं नाही वापरत शक्यतो, उकडीची भाकरी आमच्याकडे थापूनच करतात. असं बारीक हे करायचं ना नंतर.
ते काठाला चीर वगैरे गेली ना मग ते हाताने असं फिरवायचं, म्हणजे ते प्लेन होतं चांगलं.
हं हं प्लेन होत.
हो, आता तळ हाताने केलं, आता बोटांनी करायचं थोडंसं शेवटचं.
शेवटची स्टेप ना.
हां, बोटाने करायचं म्हणजे भाकरीला चांगले डोळे पण येतात.
आणि मग गॅस कसा ठेवायचा आता तापायच्या टाकायच्या अगोदर?
तापायला पाहिजे. हां, म्हणजे मीडियम ठेवायचा, नंतर पालटी केल्यावर मोठा करायचा. आधी मीडियम ठेवायचा, पण तवा तापला पाहिजे चांगला, नाहीतर ती चिकटणार.
हं किती पातळ भाकरी झाले.
आता आता मोठा गॅस करते खालून.
पलटी केली. पलटल्यावर मग गॅस मोठा करायचा.
परत एकदा दुसरी भाकरी.
भाकरी आता पलटी मारते मी.
भाकरी ना एका कपड्यामध्ये ठेवायची, मऊ राहते छान.
आणि बटाटा शिजला, आता त्याच्यात मी वाटण टाकते.
आता वाटण टाकून परत झाकण ठेवायचं ना.
हम्म. आणि झाकण ठेव त्याच्यावर, मग नंतर वरनं कोथिंबीर टाक.
आता काय करायचं? आता झाकण ठेवून शिजून द्यायचं परत.
थोडंसं.
साईडने हे करायचं ना फुगल्यावर, छान अशी फुगली पाहिजे.
आता माझं चिकन झालेलं आहे. आता त्याच्यात मी कोथिंबीर टाकली. आता झाकण ठेवून ठेवणार. ही बघा तरी आली चांगली मस्तपैकी तरी आलेली आहे.
हां,
ते झाकण देऊन ठेवते आता, मस्त छान दिसणार अजून तरी.
मग चिकन रेडी.
रेडी.
आता आमचं चिकन आणि भाकरी पण रेडी झालेली आहे. छान आता चिकनचा रस्सा तयार झालेला आहे. चला मस्तपैकी चिकनचा रस्सा तयार झालेला आहे आणि त्यासोबत भाकरी, भात आणि मी तळलेलं चिकन पण केलेलं आहे. सो मस्त आमचा छान असा बेत आहे. तुम्ही पण जेवायला या. हे रवा चिकन फ्राय आहे. चला आता आम्ही आता आईंच्या हातचं चिकन एन्जॉय करतो. चिकन आणि भाकरीची आईंच्या हातची रेसिपी तुम्ही बघितलीच आणि आज त्यामागचं एक कारण पण होतं. आम्ही आज मिथिलेश आणि प्रणिता आमच्या शेजारी आहेत, तर आमचं एकत्र दिवाळीची पार्टी राहिली होती, तर आम्ही आज एकत्र जेवण केलं आहे आणि म्हणून चिकन आणि भाकरी घेऊन आम्ही तर त्यांच्याकडे चाललो. आणि चिकन आणि भाकरीची टेस्ट कशी आहे ती तुम्हाला आता मिथिलेशच सांगेल. सो चला आपण त्यांच्याकडे जाऊया आता. ताट मिथिलेशसाठी वाढलेला आहे, तर तो टेस्ट करून सांगणार आहे कसं झालंय ते. पण
<laughs> तू काय असते, तुला नाही विचारलं. कसं हळू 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 हळू
आईने केलंय हा,
मस्त आलंय, छान झालंय,
हळू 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 पाणी पाणी
खरंच ना.
एक नंबर.
तर मग आता मिथिलेशला तर आवडले आणि प्रणिताने मस्त सुकं चिकन केलेलं आहे आमच्यासाठी.
सुकं चिकन.
तर आता आम्ही सगळेजण मस्त जेवतो.
अरे
ते त्यांना विचारा कसं झालंय.
झोप आली, जांभई देते,
हा ते प्रणिताने केलेलं कसं झाले सांग.
जांभई देते.
हम्म. Kerala style.
केला या कढीपत्ता टाकलाय ना तिने.
हा हा बस बाबू, बस इथे बस.
चला आता असा आमचा सगळा हा आज बेत आहे. आता आम्ही जेवतो.
हा, आजूबाजूने नाही जायचे नाही तिकडे, नाही जायचे इथे.
लेमनेड बनवले चारवीसाठी खास.
इथे बसा, इथे बसा.
पण इथं चिकन खूप मस्त झाले, तू केलेलं पण.
Thank you.
माझी रेसिपी होती ती.
ती काकूंची रेसिपी आम्हाला माहिती आहे. चला तर आमचं छान जेवण झालं आणि तुम्ही आईंच्या आजची चिकनची रेसिपी बघितली. आणि आगरी चिकन आहे ना, प्रत्येक भागानुसार थोडं थोडं पद्धत थोडीफार चेंज होत असेल, पण ही रेसिपी होती माझ्या सासूबाईंच्या हातची. तुम्हाला रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. Bye bye.